नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या रेड डायमंडचं हार्वेस्टिंग चालू केलं होतं आपण. तर मला वाटतं म्हणजे दोन दिवस झाले केले आपण. जागेवरती थोडासा दिला होता एकशे पस्तीस रुपयाने. ज्या हात विक्रेते असतात ना त्यांना दिला होता आपण थोडा माल. आणि एक थोडा एक साठ सत्तर किलो शिल्लक राहिला होता झाडावरती. आता उशीर पण खूप झालेला आहे तोडायला आपल्याला, कारण सकाळी उशीर मारून शिमला मिरचीवरती आलो आणि घरी थोडंसं आज दुसरंच काम लागलं, रोपावरती पाणी मारायचं, त्याला खूप वेळ गेला. मग आता तोडायला चालू केला आम्ही. आता ज्येष्ठ तोडून झालेला पेरू आपल्याला पाहिजे तेवढा, आणि आता राहिलेला उडीचाल तोडू म्हटलं. तर तुम्हाला दावायचं की रे डायमंडचं फळ कसं असतं, आतून कसं असतो. तर मित्रांनो आता विषय असा झाला आहे की आता ह्याला भरपूर पाणी झालेलं आहे, तर त्याच्यामुळं काय झालं की थोडीशी लाल ह्याची कमी आलेली आहे. <clears throat> लय गरम होतं बघा, शर्ट तर अर्धा ओला झालेला आहे. तर चला मग एक छोटासा ब्लॉग बनवा आपल्या शेतकरी मित्रांसाठी, डायमंड रेड आहे की नाही. हां, तर ती सुरुवातीला कोण नवीन असेल त्यांनी आपलं पटापटा चॅनलला सबस्क्राईब करून घ्या बरं, कारण कसं होतं सबस्क्राईब वाढलं की आम्हाला बरं वाटतं इकडं जरा, की नाही. बरं असू द्या, चला. तर तुम्हाला एक मी रेड मित्रांनो ह्याला म्हणायचं चोवीस कॅरेट सोनं. अजून हा थोडा कच्चा आहे बरं का नॉर्मली, पण आपण तोडला आहे. आता दावायचं आहे आपल्याला, कापायचं आहे, आता ह्याचं सेलिब्रेशन करायचं आहे आणि आता खायचं आहे आपल्याला.
सेलिब्रेशन पिवळ्या पेरूच केलं असतं ते.
असू दे आता, तरी पण थोडा गार असलेला आहे मित्रांनो. हा जो आहे ना ह्याला म्हणायचं रेड डायमंड असा पाहिजे. हो का, अजून हा कच्चा आहे मित्रांनो, कारण ह्याच्या शिरा दिसतात तुम्हाला नॉर्मली, पण रेट चांगला म्हणजे गप्पन बसू वाटलं नाही. <laughs> तर आपण आता ह्याचं कटिंग करू.
लाल कमी असलं तरी बी नाही तर ह्यात एक पण.
हा बी नाही बी नाही मग त्याला मग डायमंड कशाला म्हणते ते. ह्याच्यामध्ये जर बी कमी असेल का मित्रांनो तरी नॉर्मली आता ह्याच्यामध्ये लाल आहे थोडी कमीच आहे, पण खायला खूप गोड आहे मित्रांनो.
नाही बी द- हेच होत नाही.
आता ते माणसाला दादा एकटाच खातो या आहे. पंच्याहत्तर ऐंशी टक्के मित्रांनो गोड आहे, असं नाही असं नाही, कारण पाणी खूप झालेलं आहे, पाऊस पण खूप झाला होता आमच्या इथं, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण खूप जास्त आहे. पाणी वडाक दिलं का ना मग गोडी उतारते वा. खा
हम्म.
चाकू लागल. तर मित्रांनो ह्याला म्हणायचं रेड डायमंड. आणि आता आता उतरायचं काम चालू केलेलं, थोडं थोडं काढा म्हणलं मार्केटला. त्या दिवशी मुंबईला आपला शंभर रुपये किलो विकला मित्रांनो. काय झालं की थोडंसं <clears throat> कच्चा कच्चा तुटला माझ्याकडून, त्यामुळे थोडंसं आणि आता बघू आता काढलाय. आता पट्टी जर लवकर येईल आपल्या पुढं. आता अजून पॅकिंग करायचा, काय चार पाच बॉक्स भरतील ती पॅकिंग करायचा आणि पाठवायचा.
ह्यात बी किती थोडे आहेत, कमी थोडं म्हणजे कमी आहेत बघा. हा का.
मित्रांनो असं नाही की आता हा टप्पा तोडला म्हणजे आपल्या प्लॉटचा पेरू संपला, त्यामुळे ते डोक्यातच घ्यायचं नाही. त्यासाठी आपला दादा खंबीर आहे, आहे का नाही? माणसामध्ये सेटिंग होत नाही. अहो काय सांगताय त्याला, का दुसरा टप्पा तयार करून ठेवला आहे. आता हे पेरूला फक्त म्हणायचं तुम्ही जावा पड्डशी जावा, आम्हाला पैसे करून द्या. आता आमचा दुसरा टप्पा रेडी आहे, आम्ही फॉर्म लावायला तयार आहे आमची गणविशन घेऊन. तर मित्रांनो का आहे का डायमंडचा दुसरा टप्पा आपला दिसतोय का? हो का, खूप छान असा मित्रांनो साठ ते सत्तर फळ आता झाडावरती रेडी ती. खालची वीस ते पंचवीस फळं तुटून जाणार आहे ती. चार पाच चार पाच किलो माल आहे झाडावरती. साधारण साधारण चारशे पाचशे रुपयाची एक झाड आहे आता आपल्यापाशी दादांनो, आणि मला वाटतं एक चारशे झाडं आहे. त्यामुळे ओकेमध्ये कार्यक्रम होणार आहे आणि पुढचा टप्पा बी ओकेमध्येच कार्यक्रम देणार आहे. त्यासाठी आपलं हे चोवीस कॅरेट सोनं बी तयार आहे. ते सुद्धा म्हणलं दादा तू घाबरू नको, मी तुझ्या पाठीशी आहे, चल खालचा टप्पा जाऊ द्या, वरचा टप्पा तयार आहे. चला आता तुम्हाला पॅकिंग दाखवतो, पॅकिंग कशा प्रकारे करणार आहे आपण मालाची. बघा अशा पद्धतीने मित्रांनो आपलं चोवीस कॅरेट सोनं इथं टाकलेलं आहे. आता बघा इथं वजन काटा आणला, इथं बॉक्स आणून टाकली ती. आता छानपैकी इथं पॅकिंग करायची आहे मालाची. आणि का मला वाटतं असं असा पाहिजे बघा माल, असा पाहिजे गोल्डन कलर, तेव्हा मार्केटाला डिमांड जास्त राहते बघा. मित्रांनो हा आहे आपला एक्सपोर्ट क्वालिटीचा बॉक्स, मुंबई पॅकिंग म्हणायचं त्याला. अजून थोडे जास्त आपल्या मालाची क्वांटिटी निघली ना मग आपण दिल्लीला माल भरणार आहे बघा. आता सध्या ह्या मुंबई पॅकिंगचा माल आहे. आता दणा दणा आता एक अजून पेरू मला वाटतंय तुम्हाला चिरून दाखवावंच.
खायला गोड लागतो हे पेरू. आत्ताचा पेरू कुठे गेला?
नाही नाही थोडंसं पिकल्याला आहे, आता पिकल्यालाच आहे हा.
पिकलेलाच की.
हा डायमंड म्हणायचं, डायमंड. मित्रांनो हा कटर जो आहे ना माझ्याकडचा, हा रोप बांधण्यासाठी बघा बेट कलम किंवा कलम करण्यासाठी वापरतात.
आता बघा लाल किती आहे.
एकदम छान आहे बरं का. आणि पेरू खायला सुद्धा मित्रांनो मी सारखा आता हे कशाला ठेवणार आहे सारखा, कारण आपल्याला खूप आवडला हा कटर.
पेरू लाल दिसतोय आतनं.
सफरचंद आहे, डायमंड डायमंड डायमंड. बघा मित्रांनो असा असा रेड पेरू लागतो आता, ह्याच्यामध्ये बी नाही तर.
हे बघा ह्यात तर बीच नाही तर.
वाव, एकदम खायला गोड आणि सॉफ्ट आहे बघा. आता नंतर खाऊ आपण. आणि काम महत्वाचं आहे.
काटे ऊस म्हणता का डायरेक्ट?
हम्म
काटा बंद आहे ना, चालू केलाय.
काटा केला चालू. तर काय होतं मित्रांनो, ती कॅरी बॅग सगळं आपण तोडलेला आहे.
कॅरी बॅग सोडावं लागते ना,
हम्म ही अशी कॅरी बॅग फाडायची, त्यातून हा पेरू बाहेर काढायचा. आता काय काय झाले, फोममधनं पेरू बाहेर पडलेला आहे, त्याला परत असं लावायचं फोममध्ये, जेणेकरून तो घासणार नाही.
ह्याला निवड करायची गरज नाही पडत. हा,
नाही नाही, अहो तोडतानाच आपण चोवीस कॅरेट सोनं काढलेलं सगळं टोटल. हो का,
मध्यम आकाराचा आहे.
मिडियम साईज एकदम छान असा विकलेला चांगला, कमीत कमी दोनशे अडीचशे ग्रामचा पेरू बघा मित्र. असं आपण दहा किलो दोनशे पाच ग्रॅम वरती दिलेलं आहे. आणि असा आपल्या डायमंडचा फोटो आहे बघा, असं मस्तपैकी वरती छानपैकी पेरू बिरू वरती मुंडा बिंडा मारलेला आहे. मुंडा मारायची गरज सांगायची नाही काय, आपला पेरू सगळा सोनं आहे, चोवीस कॅरेट सोनं. अशा पद्धतीने आपलं पॅकिंग चालणार आहे बघा.
गरम होतंय लय.
गरमला काय ग, ते वरून हिरवं नीट बांधलेलं, आपण थोडी सावली केलेली आहे.
हा बा.
आता काही छानपैकी आता असं पॅकिंग करून टाकायचा. खूप छान वाटते मित्रांनो, दुसऱ्याची नोकरी करण्यापेक्षा कधीही छोटासा स्वतःचा व्यवसाय केला खूप चांगला बघा.
हम्म चिकट टेप तुटते काय?
हम्म
कट केली का पोरांनी घरी नेलेली चिकट टेप?
मित्रांनो, ही पॅक करायचा विषय काय येतो माहिती आहे का? म्हणजे सांगायचं कसं, आपण इथून वजन करून घेतो, पण काय होतं एखादं तिथं खाली वर करताना काय करतात, हात घालून काढतात पेरू. पण पेरू बी काढायचं काय नाही, आपण काय करतो इथून देताना दोनशे ग्रामवरती जास्त देत असतो आहे का नाही. मग ते काढला की तो वजन की मार खातं. मग सकाळ सकाळ मार्केटला गेलं पेरू की मंड्याला गेलं, मग असं होतं पॅकिंग काय होतं, मग तिथं कमी पडतं. मग कमी पडलं की शेवटी आपलं क्रेज कमी होतं. आयला काय शेतकरी या दहा किलो सोडून नीटकं वजन दिलं नाही, मग असं चालू होतं. त्याच्यामुळं जेणेकरून ह्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये हात घालून काढता नाही आला पाहिजे, कारण मित्रांनो कष्टाचं आहे.
काढायला आला नाही पाहिजे.
मागून दोन फळं घेऊ द्या बिंदास्त, शेतकरी राजा मोकळ्या मनाचा, पण ह्या वजनामध्ये घटी होऊ नये त्यासाठी पॅक करायचंय. कसं वाटतंय शेतकरी जोडीचं चोवीस कॅरेट सोनं. एक तर झालं बघा पॅक. दहा किलो माल रेडी झाला मित्रांनो. पगार निघले की आपल्या दोघांच्या.
निघले का?
काही काम सांगा आमच्या शेतकरी जोडीला, मस्तपैकी होणार बघा. कुठल्याच कामामध्ये आम्ही. चला मित्रांनो, एका दिवसाची पगार इकडे तयार झाली, आता हे दुसऱ्या दिवशी पगार चालू झाली म्हणायचं. आतापर्यंत आपण जे दोन अडीच महिने घालवले ह्याच्यामध्ये चटणी बसून आहे का नाही, त्याचा आता थोडं थोडं टप्प्याटप्प्यामध्ये पैसे निघायला चालू झाले. मित्रांनो तुम्ही म्हणसाल दादा म्हणते पगार झाले, हे झालं ते झालं, विषय पैशाचा नाही हो, केलेल्या कष्टाचा मोबदला मिळायला लागलाय म्हणून खुश आहे. हां, आता बघा दुसरा बॉक्स रेडी, रेड डायमंड. सांगायला आनंद का होतो मित्रांनो की हे दावायचं कशासाठी दावायचं की चार शेतकरी मित्र वजन केले की आता सध्या दहा अडीचशे झाले, हे दहा दोनशे होतं.
वजन राहिले बॉक्स आपले.
मित्रांनो सांगायचा उद्देश एवढाच आहे की आपली जी शेतकरी फॅमिली पाहते, नवीन तरुण शेतकरी वर्ग, अजून शेतकरी जोड्या आमच्यासारखा कोण असेल शेतकरी आहे दादा, त्यांना वाटलं पाहिजे का हे आपला आठ दहा गुंठ्याचा प्लॉट आहे, त्याच्यामध्ये आपण ह्यातला बी थोडासा काढला आणि आपला तो नवीन वीस गुंठ्याचा आहे ना त्यातला बी थोडासा काढला आहे, अजून राहिला बाकी राहिलेला उद्याला शंभर टक्के तोडायचा आहे आपल्याला. तर आता घेतो पॅकिंग करून पटदेशी, राहिलेला ब्लॉक तुम्हाला नंतर जातोय पॅकिंग झाल्यानंतर. तर अशा तऱ्हेनं आपला मित्रांनो नव्वद किलो पेरू पॅकिंग झालेला आहे. दोन चार सहा आठ सहा नऊच्यावर एक बॉक्स आणि खाली दहावा बॉक्स, नववा बॉक्स राईट, नऊ बॉक्स तयार झालेत आपलं नव्वद किलो पेरू तयार झालेला आहे. तर आता अशा पद्धतीने मित्रांनो आपली पॅकिंग झालेली नव्वद किलोची, कमी जास्त नऊ हजाराचा माल तर आपल्या आता रेडी झालेला आहे. म्हणजे आता काम आमचं तयार झालेलं आहे. तर आता गाडी थोडं तर मालाची, मग आता गाडी येऊन माल निघाला, मुंबई मार्केटची गाडी ती ना. मग अशा पद्धतीने मित्रांनो कसं दिसतंय चोवीस कॅरेट सोनं काही कुठं कुठं फम फाडून काढलाय ना. हा, तर आता मित्रांनो इथंच थांबतो आणि सगळ्यांची रजा घेतो. तर कोण नवीन असेल त्यांनी आपल्या या शेतकरी जोडी यूट्यूब चॅनलला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी जोडीला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, एक लाईक करा. कसा वाटतं आमचा छोटासा ब्लॉग. मग सानू बाय बाय. तर मित्रांनो जय जवान जय किसान.